Welcome Sangita Bhalsing या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे हार्दिक स्वागत. आपण दुसऱ्या सत्र परीक्षेची प्रश्नपत्रिका पाहूया. विषय अर्थशास्त्र. दुसरी सत्र परीक्षा दोन हजार चोवीस पंचवीस, विषय अर्थशास्त्र एकोणपन्नास या विषयाचा कोड नंबर आहे. इयत्ता अकरावी कला आणि वाणिज्य या दोन्ही शाखांना ही प्रश्नपत्रिका आहे. ऐंशी गुण आहेत आणि उत्तरपत्रिका लेखनाला तीन तासाचा वेळ आहे. प्रश्नपत्रिकेत सूचना दिलेल्या असतात, वाचून फॉलो करायच्या. पहिली सूचना, सर्व प्रश्न सोडविणे अनिवार्य आहे. दोन, उजवीकडील अंक प्रश्नांचे पूर्ण गुण दर्शवतात. आणि तीन, नवीन प्रश्नाचे उत्तर नवीन पानावर लिहा. जे प्रमुख प्रश्न आहेत एक दोन तीन चार असे, ते नवीन पानावर लिहायचे. जे उपप्रश्न आहेत ते एकाखाली एक लिहिले तरी चालेल. ही महत्त्वाची सूचना आहे. ही प्रश्नपत्रिका स्क्रीनशॉट काढून घ्या. लवकरच याच्या उत्तराचा व्हिडिओ मी पोस्ट करणार आहे. त्यासाठी ज्यांनी चॅनल सबस्क्राईब केलेलं नसेल सबस्क्राईब करा, म्हणजे मी व्हिडिओ अपलोड केल्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. चला तर पाहूया दुसरी सत्र परीक्षा ऐंशी गुणांची प्रश्नपत्रिका आहे. विषय अर्थशास्त्र, इयत्ता अकरावी कला आणि वाणिज्य. प्रश्न क्रमांक पहिला जो आहे वस्तुनिष्ठ प्रश्न असतो. अ, योग्य पर्याय निवडून विधाने पूर्ण करा. पाच गुण आहेत. पूर्ण विधान लिहायचं, इथे सूचनाच दिलेली आहे, विधाने पूर्ण करा. एक, दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार महाराष्ट्र राज्याची लोकसंख्या टिंबटिंब होती. चार पर्याय दिलेले आहेत, अचूक पर्याय निवडायचा आणि पूर्ण विधान लिहायचं. अ तेरा पॉईंट वीस कोटी, ब सोळा पॉईंट वीस कोटी, क अकरा पॉईंट चोवीस कोटी आणि ड पंधरा पॉईंट चाळीस कोटी. दोन, अर्थशास्त्र हे एक टिंबटिंबशास्त्र आहे. पर्याय अ सामाजिक, ब नैसर्गिक, क तंतोतंत, ड यापैकी नाही. तीन, ज्या संख्या संपूर्ण निरीक्षणाचे समान शंभर भाग करतात त्यांना टिंबटिंब असे म्हणतात. अ दशमके, ब शतमके, क चतुर्थक, ड मध्यका. चार, सद्यस्थितीत सार्वजनिक क्षेत्रासाठी आरक्षित उद्योगांची संख्या टिंबटिंब इतकी झाली आहे. पर्याय अ तीन, ब पाच, क सात, ड दोन. पाच, टिंबटिंब हे नियोजन आयोगाचे पदसिद्ध अध्यक्ष असतात. पर्याय अ पंतप्रधान, ब राज्यपाल, क मुख्यमंत्री आणि ड राष्ट्रपती. पूर्ण विधान लिहायचं, अचूक उत्तर निवडायचं, अचूक उत्तराखाली दोन रेषा मारायच्या पेन्सिलने. ब प्रश्न आहे सहसंबंध पूर्ण करा. पाच गुणांचा हा प्रश्न. एक, हंगामी बेरोजगारी पर्यटन मार्गदर्शक. इथं रिकाम्या चौकटीत उत्तर लिहायचं. पदवीधारक ही कोणती बेरोजगारी आहे ते लिहायचं. दोन, वस्तू पैसा शंख शिंपले, तर क्रेडिट कार्ड कोणता पैसा आहे या चौकटीत लिहायचं, अशा चौकटी करायच्या. तीन, रिकामी चौकट ऊर्जा, सामाजिक पायाभूत सुविधा, आरोग्य ही कोणती सुविधा आहे ऊर्जा ते लिहायचं. चार, नियोजन आयोग एकोणीसशे पन्नासला स्थापना झाली, तर नीती आयोगाची स्थापना केव्हा झाली या चौकटीत लिहा.
पाच, भूमी भूमीला कोणता मोबदला मिळतो? जर श्रमिकाला वेतन हा मोबदला मिळतो तर भूमीला कोणता मोबदला मिळतो? क, योग्य आर्थिक पारिभाषिक शब्द सांगा. पाच गुण आहेत आणि पाच पारिभाषिक शब्द सांगायचे. एक, समाजातील काही विशिष्ट लोकांना संधी नाकारणे. दोन, जे मूल्य संपूर्ण निरीक्षणाचे समान दहा भागांमध्ये विभागणी करते. तीन, दोन वर्ष कालावधीत केला जाणारा कृषी पतपुरवठा. चार, सार्वजनिक सत्तेने आर्थिक प्राधान्यक्रमांची जाणीवपूर्वक आणि सहेतू केलेली निवड. पाच, जन्मदर आणि मृत्यूदर यांच्यातील फरक. पारिभाषिक शब्द लिहायचा आहे. पाच गुणांच्यासाठी पाच. ड प्रश्न आहे, विसंगत शब्द ओळखा. म्हणजे शब्दांचा गट दिलाय, त्या गटात न बसणारा शब्द ओळखायचा. पाच गुण आहेत. एक, नवीन आर्थिक धोरण, त्याच्यामध्ये काय काय आहे? उदारीकरण, खाजगीकरण, विमुद्रीकरण, जागतिकीकरण. दोन, रेशन कार्डचे रंग, पांढरे, हिरवे, केशरी, पिवळे. तीन, शहरी भागातील बेकारी, सुशिक्षित बेकारी, औद्योगिक बेकारी, छुपी बेकारी, तांत्रिक बेकारी. चार, सेवा क्षेत्र, पर्यटन, बँकिंग, वाहन उत्पादन, विमा. पाच, वस्तू पैसा, मीठ, शिंपले, हस्तिदंत, गाय. गटात न बसणारा विसंगत शब्द ओळखायचा. प्रश्न क्रमांक दुसरा, अ, खालील उदाहरणांच्या आधारे संकल्पना ओळखून ती स्पष्ट करा. कोणतेही तीन, पाचपैकी तीनच संकल्पना सोडवायच्यात आणि सहा गुण, म्हणजे एक संकल्पना लिहायला दोन गुण आहेत. संकल्पना लिहायला एक गुण आणि त्याचं कारण लिहायला एक गुण, असे दोन गुण असतील एका संकल्पनेला. एक, यंत्रमानव तंत्रातील संशोधनासाठी जपानने भारतात एक हजार कोटी रुपयांची गुंतवणूक केली आहे. दोन, रावजींनी कर्ज घेऊन ट्रॅक्टर खरेदी केला. तीन, अ देशात एका वर्षात दर हजारी चाळीस बालके जन्माला आली. चार, भारतात आता अनेक प्रकारच्या आणि कंपन्यांच्या मोटारी सहज उपलब्ध होऊ लागल्या आहेत. पाच, करुणाची आई तिच्या पगारातून दरमहा एक हजार रुपये वाचवते. पाचपैकी तीन सोडवा, सहा गुण. ब प्रश्न आहे, फरक स्पष्ट करा. कोणतेही तीन सोडवायचे पाचपैकी आणि सहा गुण, म्हणजे एक फरक लिहायला दोन गुण, एक अर्थ लिहायचा आणि फरकाचा एक मुद्दा, असे दोन मुद्दे लिहायचे फरकामध्ये. एक, निरपेक्ष दारिद्र्य आणि सापेक्ष दारिद्र्य. दोन, शेती क्षेत्र आणि सेवा क्षेत्र. तीन, ग्रामीण बेरोजगारी आणि शहरी बेरोजगारी. चार, पशुपैसा आणि वस्तुपैसा. पाच, पहिली पंचवार्षिक योजना आणि दुसरी पंचवार्षिक योजना. प्रश्न क्रमांक तिसरा, खालील प्रश्नांची उत्तरे लिहा. कोणतेही तीन सोडवायचे पाचपैकी आणि बारा गुण आहेत, म्हणजे एका प्रश्नाला चार गुण, चार त्रिक बारा, चार मुद्दे तरी आले पाहिजेत प्रत्येक उत्तरामध्ये. एक, जागतिकीकरणासाठी केलेल्या उपाययोजना स्पष्ट करा. दोन, भारतातील कृषी पतपुरवठ्याचे कालावधीनुसार पडणारे प्रकार स्पष्ट करा. तीन, मानवी गरजांची वैशिष्ट्ये स्पष्ट करा. चार, महाराष्ट्राच्या उद्योग क्षेत्रातील समस्या स्पष्ट करा. पाच, नीती आयोगाची रचना स्पष्ट करा.
प्रश्न क्रमांक चौथा, खालील विधानांशी आपण सहमत आहात किंवा नाही ते सकारण स्पष्ट करा. कोणतेही तीन सोडवायचे, पाचपैकी बारा गुण आहेत, म्हणजेच एका प्रश्नाला चार गुण. सहमत आहात किंवा नाही हे लिहायला एक गुण आणि त्याची तीन कारणं लिहायची, असं एका प्रश्नाला चार गुण. एक, सर्वच गरजा एकाच वेळी पूर्ण होत असतात. दोन, नीती आयोगाद्वारे अनेक कार्य पूर्ण केले जातात. तीन, विमा क्षेत्रात सरकारची मक्तेदारी आहे. चार, पैशाद्वारे अनेक कार्य पूर्ण केले जातात. पाच, भारतात लोकसंख्येचा विस्फोट झालेला आहे. पाचपैकी तीन सोडवायचे, बारा गुण. प्रश्न क्रमांक पाचवा, खालील उतारा, तक्ता, आकृती अभ्यासून विचारलेल्या प्रश्नांचे उत्तर लिहा. कोणतेही दोन सोडवायचे, तीन विचारलेले आहेत, दोनच सोडवायचे आणि आठ गुण म्हणजे एका प्रश्नाला चार गुण. एक, खालील उतारा काळजीपूर्वक वाचून त्यावरील प्रश्नांची उत्तरे लिहा. गणेश बसने मॉलला गेला. त्याने तिकीट काढण्यासाठी वाहकाला दहा रुपयांचे नाणे दिले. मॉलमधून त्याने अनेक वस्तू घेतल्या. घेतलेल्या वस्तूंचे पैसे देण्यासाठी त्याने क्रेडिट कार्ड वापरले, परंतु पैसे घेणाऱ्या माणसाने त्याला आम्ही फक्त डेबिट कार्ड घेतो असे सांगितले. गणेशचे डेबिट कार्ड घरी राहिल्याने त्याने रोख पैशाने देयक भरले. आता यावर प्रश्न विचारलेले आहेत. पहिला प्रश्न, वरील व्यवहारात कोणकोणत्या प्रकारचे पैसे वापरले ते सांगा. एक गुण आहे. आणि दुसरा प्रश्न, त्यापैकी कोणतेही दोन प्रकारचे पैसे स्पष्ट करा. दोन प्रकारच्या पैशाचं सविस्तर माहिती लिहायची, त्याला तीन गुण आहेत. आता त्यातला दुसरा प्रश्न आहे, खालील तक्ता अभ्यासून विचारलेल्या प्रश्नांची उत्तरे लिहा. आता इथे दिलेला आहे गुण, विद्यार्थी संख्या आणि संचित वारंवारता. गुण दिलेले आहेत, एफ म्हणजे फ्रिक्वेन्सी आणि इथे संचित वारंवारता सी एफ म्हणजे क्युम्युलेटिव्ह फ्रिक्वेन्सी. आता गुण दहा, वीस, तीस, चाळीस, पन्नास, साठ घेतलेले आहेत आणि विद्यार्थी संख्या पाच, सहा, इथे रिकामी चौकटीत तुम्ही उत्तर लिहायचं आहे. पाच, इथे रिकामी चौकट नऊ आणि इथे एन बरोबर आलेला आहे अडतीस. संचित वारंवारता आहे पाच, अकरा, पंधरा, इथे उत्तर तुम्ही लिहायचं तीस आणि इथे उत्तर लिहायचं, चार जागा रिकाम्या आहेत. आता इथे प्रश्न आहे पहिला, वरील तक्त्यातील रिकाम्या जागा भरा, त्याला दोन गुण आहेत. चार रिकाम्या जागा आहेत तरी भरायच्या, म्हणजे अर्धा अर्धा गुण आहे प्रत्येक रिकाम्या जागेला. आणि दुसरा प्रश्न आहे, वरील माहितीच्या आधारे दुसरे दशमक म्हणजे डी टू काढायचं आहे सूत्रानुसार. यातलाच तिसरा प्रश्न आहे चार गुणांचा, खालील तक्त्याच्या आधारे लोकसंख्या वाढीचा वक्र काढायचा आहे. इथे वर्ष दिलेत आणि लोकसंख्या कोटीमध्ये दिली आहे, एकोणीसशे एक्कावन्न, एकसष्ट, एकाहत्तर, एक्क्याऐंशी, एक्क्याण्णव, दोन हजार एक आणि अकरा. आणि त्याच वर्षामध्ये असणारी लोकसंख्या कोटीमध्ये छत्तीस पॉईंट एक, त्रेचाळीस पॉईंट नऊ, चोपन्न पॉईंट आठ, अडुसष्ट पॉईंट तीन, चौऱ्याऐंशी पॉईंट सहा, एकशे दोन पॉईंट सात, एकशे एकवीस पॉईंट झिरो दोन कोटी. या याचा लोकसंख्या वाढीचा वक्र काढायचा आहे.
आणि शेवटचा प्रश्न प्रश्नपत्रिकेतला सहावा, खालील प्रश्नांची सविस्तर उत्तरे लिहा. कोणतेही दोन तीन प्रश्न दिले, दोनच सोडवायचे, सोळा गुण म्हणजे एका प्रश्नाला आठ गुण. एक, भारतातील बेरोजगारीची कारणे स्पष्ट करा. दोन, भारतातील दारिद्र्य निर्मूलनाचे सामान्य उपाय स्पष्ट करा. आणि तिसरा प्रश्न आहे, खालील आकडेवारीवरून सातवे दशमक म्हणजे डी सेवन काढा. आता इथे रेखाना आडवा दिलेला आहे, नफा कोटी रुपयात आणि उद्योग संस्था. नफा आहे दहा ते वीस, वीस चाळीस, तीस चाळीस, चाळीस पन्नास, पन्नास साठ, साठ सत्तर आणि उद्योग संस्था संख्या दिलेली आहे उद्योगांची वीस, तीस, सत्तर, अठ्ठेचाळीस, बत्तीस आणि पन्नास. याचं सातवे दशमक काढायचे आहे. अशा प्रकारे ही इयत्ता अकरावी अर्थशास्त्राची प्रश्नपत्रिका स्क्रीनशॉट काढून घ्या, सोडवा. लवकरात लवकर याच्या उत्तराचा व्हिडिओ मी तयार करून देणार आहे. धन्यवाद. व्हिडिओ लेक्चर आवडल्यास चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे मी नवीन व्हिडिओ अपलोड केल्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. तसंच टेलिग्राम चॅनलही जॉईन करा. आवडलेले व्हिडिओ लाईक, कमेंट, शेअर नक्की करा. अभ्यासासाठी, परीक्षेसाठी खूप खूप शुभेच्छा.